आणा मला येताना धनी तुम्ही जयंतीला, अन बुद्धाची मूर्ती आव्हान मला. येताना धनी तुम्ही जयंतीला, अन उणे काही नाही बघा माझ्या संसाराला, उणे काही नाही बघा माझ्या संसाराला. आई बाप आले जन्म देऊन कर्तव्य केले, आई बाप आले जन्म देऊन कर्तव्य केले. आठवण मला या बुद्धाची, संधी मिळाली सेवा करण्याची. आठवण मला या बुद्धाची, संधी मिळाली सेवा करण्याची. अन उणे काही नाही बघा माझ्या संसाराला, उणे काही नाही बघा माझ्या संसाराला. बुद्धाची मूर्ती आणा मला येताना धनी तुम्ही जयंतीला, आणि बुद्धाची मूर्ती आणा मला येताना धनी तुम्ही जयंतीला. उणे काही नाही बघा माझ्या संसाराला, उणे काही नाही बघा माझ्या संसाराला. गाई म्हैस वेली दूध देऊन ती वाया गेली. बघा, आपल्या शरीराला पौष्टिक मिळावं, आपलं शरीर चांगलं व्हावं म्हणून आपण गाय म्हैशीचं दूध प्राशन करतो का? आपली तब्येत चांगली व्हावी. परंतु तिचं ती कर्तव्य करते, पण त्या कर्तव्याची जाण ठेवणं कोणाचं काम आहे? तर ते दूध पिणाऱ्या माणसाचं आहे. म्हणून या ठिकाणी कवीने म्हटलेलं आहे, गाई म्हैस वेली दूध देऊन ती वाया गेली. अष्टांग मार्ग गातला त्रिसरण पंचशिला पूजला, अष्टांग मार्ग गातला त्रिसरण पंचशिला पूजला. आठवण नाही खरी या जिंदगीला, आठवण नाही खरी या जिंदगीला. बुद्धाची मूर्ती आणा मला येताना धनी तुम्ही जयंतीला. उणे काही नाही बघा माझ्या संसाराला, उणे काही नाही बघा माझ्या संसाराला, उणे काही नाही बघा माझ्या संसाराला.